Ahilyanagar महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं गुणवंत पाल्यांचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झालाय. अहिल्यानगर महानगरपालिकेतील कर्मचारी नगरकरांना मूलभूत सेवांच्या माध्यमातून आपलं कर्तव्य बजावतात. त्यामुळे आपल्या कुटुंबाकडे त्यांना लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. अशावेळी त्यांच्या गुणवंत पाल्यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करावं. आज शिक्षण क्षेत्रासोबतच क्रीडा आणि कला क्षेत्रातही करिअर करण्याच्या अनेक संधी उपलब्ध झाल्यात. विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धैर्याने पुढे यावं धैर्याने पुढे यावं. महापालिका कर्मचारी पतसंस्था नेहमीच सभासदांच्या पाठीशी खंबीर उभी आहे. मुलामुलींच्या शिक्षणासाठी तसेच लग्न समारंभासाठी तातडीने कर्जरूपी मदत देऊन संस्था आधारवडाची भूमिका बजावते. विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच क्रीडा कला क्षेत्रात करिअर घडवावं असं प्रतिपादन पतसंस्थेचे चेअरमन विकास गीते यांनी केलंय. अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीने सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा पतसंस्थेचे संचालक सतीश ताठे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमाला चेअरमन विकास गीते, व्हाईस चेअरमन या कार्यक्रमाला चेअरमन विकास गीते, व्हाईस चेअरमन उषाताई वैराळ, महिला बँकेच्या संचालिका शोभना चव्हाण, संचालक बाबासाहेब मुदगल, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सारसर, संचालक बाळासाहेब पवार, श्रीधर देशपांडे, कैलास चावरे, बाळासाहेब गंगेकर, किशोर कानडे, अजय कांबळे, विजय कोतकर, गुलाब गाडे, बलराज गायकवाड, संचालिका प्रमिला पवार, उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी विक्रम मुटकुळे, सी ए उमेश देवकर, पतसंस्थेचे माजी चेअरमन वसंत थोरात, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदी मान्यवरांसह सभासद, विद्यार्थी आणि सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्येष्ठ संचालक बाळासाहेब मुदगल यांनी सांगितलं की पतसंस्थेच्या वतीने दरवर्षी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार केला जातो. विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणं हे प्रेरणादायी ठरतं. त्यातूनच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी ऊर्जा मिळते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी अनेक वर्ष महापालिकेच्या माध्यमातून कर्तव्य बजावले. सेवानिवृत्ती हे एक सेवानिवृत्ती ही एक नवीन जीवन पायरी असते. अशा वेळी आपुलकी, प्रेम, सहभावना दृढ व्हाव्या यासाठी सत्कार सोहळा महत्त्वाचा ठरतो. यावेळी व्हाईस चेअरमन उषाताई वैराळ यांनी उपस्थितांचे आभार मानले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी यांनी केले.
Ahilyanagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने आज या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थी दहावी, बारावी व इतर प्रावीण्य मिळवलेल्या अशा विद्यार्थ्यांचा सत्कार त्यांच्या पाल्यांसह पालकांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत असतो. त्याचबरोबर आज म्हणजे मागच्या आर्थिक वर्षात नाही म्हणता येणार, पण एक ऑगस्ट ते एकतीस जुलै या दरम्यान जे एक वर्षासाठी सेवानिवृत्त झालेत मागच्या वर्षी, त्यांचाही अशा सत्त्याण्णव सभासदांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. ही संस्था मातृत्वाचं काम करण्यासाठी आम्ही पुढाकार घेत असतो. हे सभासद सेवानिवृत्त झाले त्यांनाही आपल्या संस्थेची आठवण राहावी, घरी गेल्यानंतर त्यांच्याही घरच्यांनी कौतुक करावे की तुमच्या महापालिकेने व तुमच्या पतसंस्थेने तुमचा सत्कार केला, येथेच काम केल्याचा तुम्हाला सन्मान मिळाला. या उद्देशाने ही संस्था व सर्व संचालक मंडळ एकोप्याने काम करतात. या संस्थेचे चेअरमन विकास गीते, त्याचबरोबर Ahilyanagar महानगरपालिका कामगार युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसर व सर्व संचालक मंडळ यामध्ये अत्यंत सक्रिय सहभाग घेत असतात. सक्रिय स्वतःचं तन मन धन अर्पण करून, धन नाही म्हणता येणार, धन हे संस्थेचंच असतं, पण तन मनाने अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असल्याने हा उत्स्फूर्त कार्यक्रम होत असतो. हा कार्यक्रम होत असताना यात आम्हाला सर्वात मोठी मदत ही आमची मालक संस्था असते, जी Ahilyanagar महानगरपालिका आहे. या संस्थेचे पालक आयुक्त असतात, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात व त्याचबरोबर संस्थेची जी कपात असते ही त्यांच्यामार्फत आम्हाला येते, ती वेळोवेळी येत असते. त्यामुळे मी या निमित्ताने या महापालिकेच्या आयुक्तांचा व महापालिकेत सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानतो की आम्हाला वेळोवेळी त्यांची जी कपातीची रक्कम मिळते व आम्ही या संस्थेचा व्यवस्थित कारभार करू शकतो. जर कपात मिळाली नाही तर ही संस्थाही चालणं अवघड होत असतं. या मागच्या काही काळात आपण तो परि परिस्थिती अनुभवलेली आहे. हा वेळोवेळी ज्यावेळेस पैसे असतात त्यावेळेसच असे मोठमोठे कार्यक्रम आपण करू शकत असतो. या संस्थेचा आर्थिक फायदाही भरपूर होत असतो. आर्थिक मागच्या आर्थिक वर्षात आपण जवळ सत्तर लाख रुपये या संस्थेने नफा कमवला होता व तो सभासदांना डिव्हिडंडच्या स्वरूपात आपण वाटलेला आहे. त्याचबरोबर यावेळेस जवळजवळ चाळीस विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केलेला आहे, दहावी बारावी आणि सत्त्याण्णव सेवानिवृत्तांचा सत्कार सत्कार केलेला आहे. हा सत्कार करत असताना अत्यंत सर्व संचालकांना गैरवरून येत असतं, कारण हा जिव्हाळ्याचा विषय आहे, प्रेमाचा विषय आहे आणि आपुलकीचा विषय आहे. इथं बऱ्याच सभासदांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यांचाही मी सर्वांच्या वतीने आभार मानतो व हा कार्यक्रम यशस्वी करण्यात सर्व घटकांचे जे योगदान आहे त्यांचाही मी आभार मानतो व माझे दोन शब्द थांबवतो.
Ahilyanagar महानगर प पत महानगरपालिका पतसंस्थेतर्फे सर्वप्रथम मी सर्व सभासदांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण हा विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आणि त्यांना कौतुकाची एक थाप मिळावी म्हणून संस्थेच्या वतीनं आपण नेहमीच सत्कार ठेवत असतो. यावर्षी पण सालाबादप्रमाणे दहावी व बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा आपण सत्कार समारंभ आत्ताच आयोजित केला होता. त्याचबरोबर संस्थेमध्ये ज्यांनी आयुष्यभर कष्ट केले असे कर्मचारी रिटी काही रिटायर झाले, त्यांचं मार्गदर्शन सतत आम्हाला मिळत असते व त्यांच्या मार्गदर्शनाचा आपण लाभ घ्यावा सर्व सभासदांनी, ही मी विनंती करतो. आणि त्या निमित्ताने आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला करण्यात आला होता. सर्व सभासद बऱ्याच आनंदाने इथं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.